विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शाळेत साजरा केलेल्या शाळेचा पहिला दिवस म्हणजेच शाळा प्रवेशोत्सवाचे सुंदर भित्तीपत्रक तयार करायला शिकणार आहोत. हा व्हिडिओ तुम्ही बघा. प्रश्न, तुमच्या शाळेत साजरा केलेल्या प्रवेशोत्सवाची योग्य माहिती देणारे भित्तीपत्रक तयार करा व लिहा. तत्पूर्वी विद्यार्थ्यांनी अशाच दर्जेदार व्हिडिओंसाठी आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा. तसेच हे भित्तीपत्रक तुम्हाला कसे वाटले ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. चला तर अभ्यासूया शाळेत साजऱ्या केलेल्या प्रवेशोत्सवाची माहिती देणारे भित्तीपत्रक. हे भित्तीपत्रक अभ्यासूया आणि तुम्ही सोबत माझ्यासोबत हे लिहून पण घेऊ शकता. शाळा प्रवेशोत्सवाची माहिती देणारे भित्तीपत्रक, त्याला शीर्षक देऊया, नूतन प्रशालेत नवागतांच्या स्वागताने शाळा प्रवेशोत्सव संपन्न. आता आपण प्रत्यक्ष भित्तीपत्रक लिहायला सुरुवात करूया. नवे शैक्षणिक वर्ष, नवी पुस्तके, नवा गणवेश आणि नवागतांचे शाळेत पहिले पाऊल अशा उत्साहपूर्ण वातावरणात पुण्याच्या आमच्या नूतन प्रशाला विद्या मंदिरात शाळा प्रवेशोत्सव मोठ्या उत्साहाने संपन्न झाला. यावेळी शाळेत आलेल्या नवीन विद्यार्थ्यांचे औक्षण करण्यात आले. तसेच शाळा प्रवेशोत्सवाच्या निमित्ताने शालेय परिसरात प्रवेश दिंडीचेही आयोजन करण्यात आले होते. शाळेच्या पहिल्याच दिवशी मुख्याध्यापकांनी विद्यार्थ्यांना नवीन शैक्षणिक वर्षासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी संपूर्ण शाळा रांगोळ्या, पताका व वर्गखोल्या तोरण व फुलांनी सजवण्यात आल्या होत्या. शाळेच्या विविध उपक्रमांची माहिती देणारे फलक शाळेच्या परिसरात लावण्यात आले होते. अनेक पालक व नागरिकांनी शाळा प्रवेशोत्सवाच्या निमित्ताने शाळेला भेट दिली व शाळेला शुभेच्छाही दिल्या. अशा पद्धतीनं आपल्या स्वतःच्या शब्दामध्ये आपण शाळा प्रवेशोत्सवाचे भित्तीपत्रक लिहू शकतो. हे भित्तीपत्रक तुम्हाला कसे वाटले ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. तसेच उपयोजित लेखन प्रकारातील विविध परीक्षांमध्ये नेहमी विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांच्या विविध मार्गदर्शनपर व्हिडिओंसाठी आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा. सगळ्यांना परीक्षेसाठी शुभेच्छा. धन्यवाद.